यवतमाल की मूर्ति हटाने से गुस्सा, सावित्री की जयंती पर उसी जगह पर मूर्ति की पूजा, हल्ला बोल आंदोलन की हुंकार। Public post news विजय मालखेड़े, यवतमाल. यहाँ स्टेट बैंक चौक पर क्रांतिकारी सावित्रीबाई फुले की मूर्ति को लेकर विवाद अब गर्मा गया है. यवतमाल नगर निगम प्रशासन द्वारा मूर्ति हटाने से गुस्साई सावित्री की बेटियों और मूर्ति समिति के सदस्यों ने आज सावित्री की जयंती पर उसी जोश के साथ मूर्ति की विधिवत पूजा की और प्रशासन का कड़ा विरोध किया. इज्जत के साथ मूर्ति स्थापित करें, नहीं तो बड़ा विरोध. यवतमाल में नगर निगम प्रशासन द्वारा बिना किसी पूर्व सूचना या अनुमति के रात के अंधेरे में मूर्ति हटाने के बाद लोगों में भारी गुस्सा है. मूर्ति समिति और फूले शाहू अंबेडकर के अनुयायियों ने प्रशासन को साफ चेतावनी दी है कि अगर मूर्ति को जल्द से जल्द उसी जगह और इज्जत के साथ स्थापित नहीं किया गया तो यवतमाल के लोग बड़ा और कड़ा विरोध करेंगे. इस समय सीधी चेतावनी दी गई, अगर मूर्ति को इज्जत से नहीं लगाया गया तो यवतमाल के लोग हमला करेंगे. दूसरी, बिना इजाजत वाली मूर्तियों को नजरअंदाज क्यों किया जा रहा है? इस समय प्रदर्शनकारियों ने नगर निगम प्रशासन के दोगले रवैये पर गंभीर सवाल उठाए. जब शहर में कोई बिना इजाजत वाली मूर्तियां हैं तो प्रशासन को सिर्फ सावित्रीबाई की मूर्ति हटाने की इतनी जल्दी क्यों थी? इसके पीछे कौन सी राजनीतिक साजिश है? ये सवाल यवतमाल के लोगों को परेशान कर रहा है. इजाजत के बावजूद मूर्ति हटाए जाने के बाद इस समय सड़कों पर उतरकर जोरदार विरोध करने का फैसला किया गया. विरोध रैली में मौजूद जाने माने लोग सावित्रीबाई की जयंती पर कई सामाजिक संगठनों ने इसका विरोध करते हुए शहर विरोध रैली निकाली और उसी जगह मूर्ति की पूजा की. इस समय सविता हजारे कंधा तोड़कर, प्राचार्य प्रियदर्शनी वाकड़े, प्रियंका मोघे, मद्य निषेध नेता व सामाजिक कार्यकर्ता उमेश मेश, मद्य निषेध नेता माधुरी पवार, समता पर्व प्रतिष्ठान के पूर्व अध्यक्ष इंजीनियर दीपक नगराले, प्रसिद्ध वक्ता सुनंदा ताई वालदे, सुनयना यावतकर, ओबीसी नेता माया ताई गोरे, सामाजिक कार्यकर्ता सुनीता काले, महिला संगठक शुभांगी मालखेड़े, सामाजिक कार्यकर्ता व कार्यकर्ता प्रमोदिनी रामटेके, पूर्व नगर सेविका पल्लवी रामटेके, पत्रकार विवेक वानखड़े, डॉक्टर दिलीप घावड़े, ओबीसी नेता डॉक्टर ज्ञानेश्वर गौरे, सामाजिक कार्यकर्ता संतोष धवले, प्रशासनिक कार्यकर्ता नामदेवराव थुल, विश्वास वालदे, ओबीसी नेता डॉक्टर विलास काले, पल्लवी मनवर, सामाजिक विश्लेषक विजय डोंगरे, सामाजिक कार्यकर्ता मनीष लॉज, नारायण राव थुल, गुरु रविदास विचार मंच के अध्यक्ष कमल ताई खंडारे, मधुरी ताई फेंडर, सुनीता पाटिल, वैशाली ताई हीरे, स्नेहा ताई डोंगरे सहित सैकड़ों लोग उपस्थित थे. फुले शाहू अंबेडकर की बहनें और फॉलोअर्स के साथ साथ कई ऑर्गेनाइजेशन के सोशल एक्टिविस्ट भी मौजूद थे.
इथे जो आमचा पुतळा उचलून नेला, मी माया ज्ञानेश्वर गोगरे, पुतळा समितीची सदस्य.
तुमचं नाव सांगा पहिलं.
काल सावित्रीबाई फुलेचा बसवलेला पुतळा तीन जानेवारीला जयंती असून सुद्धा या शासकीय लोकांनी उचलून नेला, त्यांचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो. आणि आज आम्ही त्याच दिमाखाने इथे सावित्रीबाई फुलेला जयंती करायला इथे आणलेला आहे आणि जयंती साजरी केलेली आहे आणि त्यांच्याच कडून आम्ही सावित्रीबाई फुलेचा पुतळा बसवून घेणार आहे, हेही त्यांनी लक्षात घ्यावं एवढंच सांगते आणि त्यांचा निषेध करते. निषेध, निषेध, निषेध.
जय ज्योती, जय ज्योती, जय भीम. काल जो इथे प्रकार घडलेला होता, माता सावित्रीबाई फुले यांचा जो पुतळा या ठिकाणाहून हटवण्यात आला, अतिशय लाजीरवाणी बाब आहे. आणि मी या शासनाचा निषेध करते की ज्यांनी त्या मनुवाद्यांनी जी शिक्षणाची ज्योत सावित्रीबाई फुले यांचा जी विटंबना केली आणि त्यांचा पुतळा काढलेला आहे. मी आज या ठिकाणी आम्ही परत सन्मानाने सावित्री आईचा पुतळा या ठिकाणी आम्ही परत बसवत आहोत. आणि मी यवतमाळच्याच नव्हे तर तमाम महाराष्ट्रातल्या महिलांना आवाहन करते की ज्या सावित्री माईचा विटंबना केली करण्यात आलेली आहे त्या त्या सरकारचा निषेध व्यक्त करून सावित्रीबाई फुलेंचा या ठिकाणी भव्य पुतळा उभारण्याचा सगळ्या महिलांनी संकल्प करावा अशी मी जाहीर आवाहन करते. जय ज्योती, जय भीम.
पुतळा समितीची पुतळा समितीची सचिव आणि बारा वर्षापासून आम्ही जो लढा देतो आहे हे वारंवार सांगण्याची गरज नाही आहे. हे आता मीडियाला सर्वांना सर्वांना कळलेलंच आहे. फक्त एवढंच आहे की आता आपल्याला पुढच्या वर्षीची तीन जानेवारीची जयंती, सावित्रीची जयंती इथेच साजरी करायची आहे. हा आपण इथे ही शपथ घेऊ आणि पुतळा लावूनच आणि त्यांचं माल्यार्पण करू. तीच आपल्या आजच्या आजची आपली ताकद आहे, इथे आपण दाखवून देऊ. बस एवढंच बोलते.
हा पुतळा बसेपर्यंत आमचा लिगली संघर्ष चालू राहणार आहे आणि हा पुतळा पुतळा बसवेपर्यंत आम्ही थांबणार नाही. हा संघर्ष चालूच ठेवणार आहे आणि हा पुतळा बसवल्यावरच आमचा संघर्ष हा थांबेल, एवढंच मी इथे सांगू इच्छिते. आणि आम्ही सर्व महिला भगिनी तोपर्यंत सोबत आहोत आणि कायम सोबत राहू. आणि या प्रसंगी आम्ही चिंतन केलं पाहिजे की ह्या घटना का घडली. आज दिल्लीमध्ये मनुवाद्यांचं सरकार, आज महाराष्ट्रामध्ये मनुवाद्यांचं सरकार, आज यवतमाळ सरकारमध्ये मनुवाद्यांचं सरकार. त्यामुळे आज बहुजनांच्या आमच्या जे उद्धारकर्ते आहेत त्यांचे पुतळे कापले जातात आणि त्यांचे पुतळे बसवले जातात. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आम्ही बहुजनांनी एकत्र येण्याची प्रोसेस आम्ही निर्माण केली पाहिजे.
पासून आम्ही सावित्रीचा पुतळा या जागेवर स्थानापन्न व्हावा यासाठी लढा देत आहोत. एक पूर्ण तप उलटलेला आहे, पण शासन आम्हाला ही मान्यता देत नाही आहे.
त्याकरिता आम्ही इथे हा पुतळा काल दोन तारखेला सकाळी सात वाजता आम्ही पूर्ण पुतळा इथे स्थानापन्न केला. शासनाने आम्हाला आमची दिशाभूल करून सायंकाळ म्हणजे रात्रीच्या वेळेला नगर परिषदेने पोलीस डिपार्टमेंटची मदत घेऊन हा पुतळा इथे उठवला. आम्ही त्यांना विनंती केली की तीन जानेवारी आहे, आमच्या सावित्रीमाईचा आज जन्मोत्सव आहे, आम्हाला तो इथे मनवू द्या. परंतु काहीही न ऐकता त्यांनी पुतळ्याची विटंबना केली. ही आमच्या समस्त सावित्रीबाईची विटंबना म्हणजे या देशातील प्रत्येक नारीची विटंबना आहे. यासाठी आम्ही निषेध करतो. आम्ही त्यांना विनंती करून सुद्धा त्यांनी आमची विनंती मानली नाही. सावित्रीबाईची विटंबना केल्यामुळे आम्ही शासनाला ही मागणी करतो आहोत की त्यांनी इथे पुन्हा आमच्या सावित्रीबाईचा पुतळा सन्मानाने स्थानापन्न करून द्यावा. अतिशय चुकीची माहिती आहे. आमच्याकडे आमच्याकडे नगर परिषदेची मान्यता आहे, आमच्याकडे पोलीस स्टेशनची मान्यता आहे, B W P W P W डीची मान्यता आहे, आर टी ओची मान्यता आहे, फॉरेस्ट ऑफिसर ऑफिसची मान्यता आहे, सर्व मान्यता आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु शासन म्हणत आहे, नगर परिषद म्हणत आहे की आमच्याकडे मान्यता नाही आहे. सर्व मान्यता असून सुद्धा आणि आम्ही ते एस पी ऑफिसला दाखवून सुद्धा काल हा एक संविधानाच्या विरोधात एका स्त्रीच्या सन्मानाचा दिवस असताना आम्हा सर्व समस्त महिला वर्गाचा अपमान शासनाने केला आहे. आणि विशेष बाब ही म्हणजे कालच दोन तारखेला एक महिला नगराध्यक्षांनी नगराध्यक्षाचं पद भूषविलेलं आहे आणि त्याच दिवशी एका प्रेरणास्थान असलेल्या ज्या सावित्रीने आम्हा महिलांसाठी, बहुजनांसाठी शेणगोळे आपल्या अंगावर झेलले, त्याच स्त्रीचा अपमान, त्या स्त्रीची विटंबना शासनाकडून, नगर परिषदेकडून झाली आहे. आम्ही तीव्र शब्दात या घटनेचा निषेध नोंदवतो आणि एक त्यांना संधी देतो की त्यांनी पुन्हा सन्मानाने तो पुतळा इथे विराजमान करून द्यावा.